श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व दादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता वाजलेत 10:45, सकाळचे 10:45. कालची पूजा आवरो आवरोपर्यंत खूप वेळ गेला आणि मेन म्हणजे थोडे आरामात उठले. आज सकाळी 7 वाजता उठले. काल बसून वगैरे पाठ आणि पूर्ण काल दिवसभर माझी खूप दगदग झालेली, त्यामुळे आरामात उठले. म्हटले राहू दे, एक दिवस थोडंसं लेट झालं तरी हरकत नाही. आता फक्त यासाठी पटकन जेवण बनवायचं आणि बाकीचं काय राहील ते त्या भाभी गेल्यानंतर करायचं. पूजा वगैरे सगळं झालं आहे, तुम्हाला पहिली पूजा दाखवते. तर बघा, आज आहे श्रावणातला शुक्रवार. तर मी एक हार जास्त पण होता तिकडे स्वामींना पण घातला एक. स्वामींना आज अभिषेक नाही केला मी. हे छोटे जे आहे ना आपले, बघा हे सोन्याचे आहेत, मी तुम्हाला पहिले पण दाखवलेले आहेत, आपल्याला वास्तुशांतीला आलेले आहेत. तर त्यांना मी अभिषेक असंही करत असते. आणि इकडे स्वामींना काल घातले म्हणून आज नाही केला मी आता. आणि हे छान मनी प्लांट मी असं इथं ठेवले माताराणीजवळ आणि स्वामींजवळ. एक जास्वंद फुल निघालेलं आहे, ते गणपती बाप्पाला ठेवलं आहे. गौमाताला आता इकडे चेंज केले बघा मी इकडचं, कारण इथे ग्रंथ आहेत, हे संध्याकाळी घ्यावं लागतात म्हणून तिकडे इथे ग्रंथ ठेवले. आणि तिकडे आपलं कमळ खूप छान झालं आहे. बाकीचे दुसरे पण उगवले पण आता काढत नाही इथून. आणि अशी झाली आपली मस्त श्रीकृष्ण वस्त्र वगैरे घातले, कारण हे फुलांमध्ये दिसून नाही येते बघा. आता फुलं आहेत म्हटलं जरा बरं वाटतं. काल मी हार आणलेले, परवा तर एक्स्ट्राच आणले होते. आणि आज हा आजचा शुक्रवार लक्ष्मी मातेचा पूजेचा दिवस होता म्हणून छान असं इकडे पण बघा लक्ष्मीनारायणाला अभिषेक वगैरे करून सफेद फूल, पिवळं, लाल फूल जे आहे ते मस्त वाहिले आणि पूजा छान झालीत. तर अशी झाली आपली ही देवपूजा. आणि आता जेवणाला लागायचं आहेत, पण आता साधं सोपं आहे का, रात्री चपात्या वगैरे केलेल्या आणि बिना कांदा लसूणचं जेवण बनवलेलं होतं, तर चपात्या राहिल्यात. मग आता चपात्या करायच्या नाही, भाकरी वगैरेच करणार आहे सगळ्यांना. बाकीचं मी आज काही जास्त आवरलेलं नाही, फक्त थोडीशी झाडझटक केली, बेडशीट वगैरे नीट केले, बदलले नाही. आता उद्या बदलेल, कारण तिकडे त्या घरात दिदी झोपली, संध्याकाळी ती गेली तर मग संध्याकाळी बदलेल किंवा उद्या सकाळी. सकाळचा तर अजिबात टाईम नाही भेटत आहे ना सगळ्यांचे. मी तर बोलते मला तरी 4 माणसं काय कोणाकोणाचं एवढं एकत्र कुटुंब असं मला बरेच काही कमेंट करतात. तर किती जणांचं काम असतं ते काम, लेडीजला खूप कामं असतात आहे घरामध्ये. चला आता बघू आता काय बनवायचं आहे. साधी सोपी एक भाजी करायची आणि भाकरी बनवायची आहेत. बघू आता काय बनवणं होते. चला तर बघा बनवायची मुगाची भाजी, थोडी लपथपीत करायची. भात लावून घेतला आहे कुकरला, अगोदर ठेवला आहे. इथे बाजरीची भाकर पाहिजे तर पीठ काढून ठेवलं आहे. एक कांदा आणि एक टमाटाचा मोठा मोठाच कापला आहे. कोथिंबीर धुवून ठेवली, मूग धुवून ठेवली आणि पाणी गरम करून घेतलं. थोडंसं जेवढं पाहिजे तेवढं पाणी गरम करून घेतलं आहे. आता कुकर गरम झाला आहे, मोटर चालू आहे, कपडे लावलेले मशीनला, मोटरचा आवाज येतोय तुम्हाला. तेल घातलंय, मोहरी घातली चमच्याभर, अर्धा अर्धा टाकले दोन वेळा. तेवढंच एक चमच्याभर जिरं. लसूण सोललेलं नाही आहे, लसूण पेस्ट टाकणार आहे. कांदा टाकते, टमाटा पण टाकून देते. कांदा टमाटा चांगला परतला आहे. आता थोडी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे, का तर लसूण सोललेला राहिलाच नाही अजिबात. आणि मला 3-4 दिवस एक छोटा चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकली, मला वेळच नाही मिळाला अजिबात. आता कांदा टमाटा परतला, आता वरतून हा कढीपत्ता टाकते आणि कोथिंबीर, म्हणजे खूप काळं पडत नाही. कढीपत्ता आणि कोथिंबीर अशी हिरवी राहते एकदम मस्त. कांदा टमाटा चांगला गळाला. आता इथे थोडीशी हळद घालते, एकदम थोडीशी हळद आणि अर्धा चमचाभर धना पावडर, एक चमचा भरून आपलं घरी बनवले तिखट आणि एक चमचा भरून काश्मीरी पावडर. आता मी नमक बघा चेंज केलं आहे. आता हे पिंकवालं घेतलं, व्हाईटवालं संपलं आहे, टाटा नमक संपलं, आता हे सेंधा नमक आहे आपलं, एक चमचा आणि थोडंसं. आणि हे गरम पाणी करून ठेवले ते थोडंसं टाकते. गॅस फास्ट ठेवले आणि मूग टाकून देते. सगळं स्वच्छ धुवून ठेवले चाळणीमध्ये पण चांगलं मिक्स करून घेते. हे बघा कांदा आणि टमाट्यामध्ये असे मस्त हिरवेगार मूग छान दिसत आहे एकदम. आता थोडंसं पाणी घालायचं आहे अजून शिजण्यापुरतं, कारण यशला एकदम अशी नरम भाजी लागते मुगाची भाजी. अगोदर थोडंसं टाकलंय, म्हणजे अर्धा तांब्याभर पाणी घातलंय मी. लपथपीत करायचे, एक तांब्याला कमी घातले त्या. बस होईल आता शिजून बरोबर होतील. आता याचं झाकण लावून एक शिटी करून घेते आणि थोडी वाफ येऊ देते, तोपर्यंत इकडे भाकरी करायला घेते. तर हे बघा भाकरी पण झाल्यात, भात बनवून ठेवला, भाकरी झाल्यात, 2 ज्वारीच्या आणि 2 बाजरीच्या बनवल्यात. चपात्या राहिल्यात, खूप चपात्या राहिल्या रात्रीच्या, म्हणून मग. आणि आता ही मुगाची भाजी बघूया कशी काय झालीत.
खूपच सुकी झाली, पण ठीक आहे, असू दे. आता डाळ वगैरे आहे थोडीशी, चालून जाईल. एकदम पण सुकी अशी एकदम दाणे दाणे नाही आवडत यशला, अशी एकदम शिजलेली भाजी लागते बघा. मी बोलेल एक शिट्टी करून घेतली आणि दुसरी होण्याच्या आत मी बंद केलं तर बस झाली अशी एकदम साधी सिंपल. आज काहीच ना शेंगदाण्याचं कूट ना वाटण वगैरे काहीच नाही घातलं बघा मुगाची भाजी, पण एकदम ओली ओली भाकरीवर पण खाता येईल अशी, एकदम सुकी नाही आहे, बस होत आहे. आता संध्याकाळी दीदीला बनवेल डबा, त्यावेळेला बघू काय बनतंय. पण आता यश येतो, ही नेऊन ठेवते तिकडे. तर आता 12:45 वाजले आणि बाकीचं आवरून घेतलं. इकडं पोरं जेवत आहे आणि मी कपडे वगैरे बाहेर टाकले बघा. इकडं स्टँड आहे बाहेर, अशी इथे जागा आहे बघा, या साईडला कोपरा आहे ना, आपल्याला जागा आहे. मी स्टँड आता हल्ली बाहेर ठेवते, हवा भरपूर येते आणि तिकडे सुकून जातात मग कपडे. आता घरामध्ये नाही घेत मी गोंधळ. जे इकडच्या आई फायर एक्झिट आहे, त्यामुळे इकडं जागा येते, आपलं बरंचसं सामान तिकडे पडलेलं आहे. तर आता सध्या स्टँड तिकडे, घरात एवढा गोंधळ होतो ना, कुठे काय ठेवून कुठे काय. आता भाज्या आणल्यात बघा, यांचे चालले जेवणं. आणि हे बघा मला आणून ठेवलं ह्या भाज्या निवडायला. कोथिंबीरच्या 2 गड्ड्या पण मी ठेवल्या फ्रीजमध्ये. आणि किती माती पावसाची, खूप माती, पण तरी पण असू दे म्हटले आता पालेभाज्या थोड्या. 2 दिवस नुसते कपडे धुवून धुवून इथं खुर्चीवर टाकून टाकून ठेवले घड्या मारून. अजून कपाटांमध्ये भरायचे, काही इस्त्रीला काढायचे. उद्या सफेद कपडे धुवायला काढायचे म्हटले एकदाच इस्त्रीला देईल, तर ते तसंच असं खुर्चीवर इथं ठेवून ठेवून दिलेत. साडी कुर्ती बिर्ती जे काय आहे ते सगळे इथं त्यांच्या जीन्स वगैरे. आता उद्या एकदाच पिशवी भरून द्यायचं इस्त्रीला, घरी काय करत बसत नाही कोण. चल आता ह्या थोड्याशा भाज्या निवडून घेते. माती आहे, त्यांना खूप चिखल बिखल हाताला लागणार आहे, पण आता निवडून ठेवलं तर संध्याकाळी सोपं. दीदीला संध्याकाळी डबा बनवायला लागेल. रात्रीचं बऱ्यापैकी जेवण होतं म्हणून आता त्यांनी बघा डाळ भाजी वगैरे खीर सगळं राहिलेलं पोरं जेवत आहेत आणि मी करते माझे कामं. आणि भेटते आता संध्याकाळी तुम्हाला, काहीतरी बनवते, बघू काय होईल बनवणं, एखादी भाजीची रेसिपी वगैरे बघू कुठलं काय होतंय ते. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वतांना, श्री स्वामी समर्थ. आता व्हिडिओ इथून चालू केला आहे. दुपारी बोलले आता दीदीला काय ते टिफिन वगैरे बनवेल आणि मग तुम्हाला दाखवेल काय रेसिपी वगैरे घेते. तर चला आता काय बनवते ते दाखवते. पाणी वगैरे भरून झाले सगळं. पीठ भिजवलं तुम्हाला दाखवलं. मेथीची भाजी दुपारी निवडली, ते धुवून ठेवली. दीदी बोलती मला नको, कढई वगैरे काढून ठेवलं तर चाळणीमध्ये भाजी चांगली निथळायला ठेवली, बोलली नको. त्यात बघा आत्ताच तेलाचं हे संपलं, इथं तेलाचा डबा काढला आहे. आणि इथे मी आता केले बटाट्याचे काप. आता जसे वांग्याचे काप तळते तुम्हाला दाखवली रेसिपी, तसं आता दीदीला वांग्याचे काप आपले बटाट्याचे काप करून देते. आता एका प्लेटमध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घेते, सुका चमचा घेतला आहे, एक चमचाच घ्यायचं तांदळाचं पीठ, म्हणजे चांगला कुरकुरीतपणा येतो त्याने. आणि हा बारीक रवा आहे बघा, हा मी फ्रीजमध्ये ठेवते, कच्चा आहे, भाजलेला नाही आहे. आता बटाट्याचे काप किती त्या अंदाजाने मी 3 चमचे रवा घेतला आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता इथे एकदम थोडीशी हळद, एकदम नावाला चवीपुरती अर्धा छोटा चमचा धना पावडर, आणि आपलं हे तिखट आहे ते 1 चमचाभर आणि काश्मीरी पावडर 1 चमचा, बस झाला. आणि मीठ आता अंदाजाने किती लागणार तसं ते अंदाजाने मीठ घेतलं आहे. चांगलं मिक्स करून घेते. वांग्याच्या कापाला कसं मी लावून ठेवते अगोदर, तसं आता लावून नाही ठेवणार. डायरेक्ट जसं आपण मच्छी वगैरे फ्राय करतोय, मासे वगैरे फ्राय करतो, तुम्हाला दाखवलं तसंच फ्राय करा. फक्त लावायचे आणि हे तव्यावर टाकायचे. चला हात धुवून घेते आणि बनवायला घेते. तवा गरम झाला आहे चांगला, गॅस कमी केला आहे थोडंसं, जरा जास्त तेल घातलं आहे. तर पाण्यातून काढून घेतले बटाट्याचे काप आणि यामध्ये फक्त बुडवायचे आहेत असे आपले उलटपालट करून चांगलं रवा, तांदळाचं पीठ, मीठ, मसाला सगळं लागलं पाहिजे आणि सोडायचे तेलावरती. गॅस मी कमीच ठेवला आहे. बटाट्यापेक्षा वांग्याचे काप खूप छान लागतात चवीला. पण आता वांगे मी बरेच दिवस ते मोठं वांगं आणलं नाही आहे. आता मी सध्या जात नाही म्हणून साहेब जातात तर तेच आपलं त्यांच्या हिशोबाने भाज्या आणतात. त्याच्यावरतून थोडंसं तेल सोडते. गॅस बारीकच ठेवला आहे, त्याच्यावर फक्त असं जर असं झाकण ठेवते, वरच्यावर झाकण ठेवलं आहे थोडंसं, कारण बटाटे शिजायला थोडंसं होणार म्हणून जरा 1 मिनिटभर झाकण ठेवलं आहे. झाकण काढून घेते. थोडीशी वाफ झाली तर पटकन शिजतात बटाटे. आता पलटी मारायचे. गॅस कमीच ठेवला आहे, म्हणजे बारीक गॅसवर कुरकुरीत पण होणार आणि शिजणार पण बटाटे आतून. मी वरतून टाकणार आहे नंतर, पण असं मिक्स करताना जर टाकलं तरी चांगलं आहे. आता पुन्हा या बाजूने थोडंसं झाकण ठेवते, असं अर्धा मिनिटभर असे झाकून ठेवले. आता थोडा गॅस मिडियम केला आहे आणि पलटी मारते एकदा, बस एकदाच पलटी मारायची आणि मिनिटभर नंतर काढून घ्यायचे. कुरकुरीत पण झाले आणि शिजले पण. हे कापली वरतून टाकणार आणि थोडेसे उलटपालट होऊ देणार त्यावर. थोडा सुगंध येतो कोथिंबीरीचा. अगोदरच टाकायची रव्यामध्ये, पण काही गडबड लेट झाले डबा द्यायला, लेट म्हणजे तिला वेळेत निघावं लागतं इथून, म्हणून थोडासा सुगंध कोथिंबीर भाजलेला छान जातो त्यावर. कसुरी मेथी पण टाकू शकतो, पण आहे आता कोथिंबीर 2 गड्ड्या आणल्यात, निवडायला वेळ नाही मिळाला आहे, फक्त मेथी निवडून ठेवली. हे बघा कुरकुरीत पण झाले आणि शिजले पण, जसे मच्छी फ्राय करतो असं फ्राय झाले छान. हे बघा असे सगळे तळून झाले. आता हे पण आता थोडं तव्यावर ठेवते, कुरकुरीत राहतील जरा. याला थोडासा रवा कमी पडलाय, पण हे झाले. आता हे साईडला ठेवते आणि ते असे तव्यावर राहू देते जरा आणि चपात्या करायला घेते.
चपात्या गरम असतं म्हणून अशा लूज बांधते, नाहीतर मग एकदम तेल पूर्ण सुकून घेणार फॉईल पेपरला. असं लूजच ठेवत असते आणि फक्त थोडासा फॉईल पेपर गुंडाळून देते याला वरती. आणि हे बघा असे काप डब्यात घालून दिले, ॲपल कट करून दिलेत. या पेपरने कसं गरम राहते चपाती, आतून एक पॅकिंग आणि वरतून एक. डबे डबे किती देणार म्हणून मग आज एवढं. तर ड्रायफ्रूट वगैरे काही नाही दिले, बाकीच्या चपात्या करून घेतल्या. आता भाजी बनवायची. यशला पहिली भाकर बनवते, हे दीदीला देते. यशला एक भाकर करा म्हटले ते, पण छोट्या छोट्या दोन झाल्या ज्वारीची भाकर. पण आता पीठ आहे ना जास्त दिवसात झालं आहे, हे व्हायला लागलेत, चिरायला लागल्यात भाकरी. तरी बघा साईडला अशा चिरल्या, पण पटकन घाई मी घेतलेत मी चपात्या आणि भाकरीत हे झालं आहे. आणि आता इथे भाजी धुवून ठेवली, पण भाजीसाठी काढलेत मी. लसूण सोलायला वेळ नाही ताई नो, अजिबात पारायण वगैरे चालू, त्यामुळे वेळ एक्स्ट्रा भेटत नाही मला. तर शेंगदाणे थोडे कमी वाटत आहे, कारण साहेबांना अशी जास्त शेंगदाण्याची भाजी आवडते किंवा एकदम अजिबात शेंगदाणे नाही. त्यादिवशी मैत्रिणीला बिना शेंगदाण्याची भाजी बनवायला लावलेली, त्यांना तशी आवडते, तव्यावर बनवलेली भाजी आवडते आणि खूप छान बनवते. आणि माझी मैत्रीण कांदा भजी एक नंबर बनवते ताई, मला तर अजिबात येत नाही तशी, पण जी बनवली होती ना त्यांनी अगदी तोंडात चव राहील अशी, एक नंबर कांदा भजी बनवते ते, खूप भारी. तर चला असू दे आता. आता हे भाजीसाठी बघा शेंगदाणे, हिरवी मिरची, आणि यश खाणार म्हणून कमी घातली मिरची आणि तिखट नाही, पोकळ आहेत. लसूण घेतला आहे आणि हे जिरं हे वाटायचं आहे आणि फोडणीला घालायचं आहे. आता ही भाजी तर खूपच वेळा, आता हप्त्यातून 2 वेळा तरी चाललीत, पण दाखवते. आता पालेभाजी म्हणून थोडंसं तेल जास्त घातलं आहे आणि एकच भाजी आता. ते बटाट्याचे काप आहे थोडेसे आणि एक भाजी. गॅस फास्ट केला आहे, जिरं तडतडलं आहे, लगेच लसूण टाकते. लसणाची सालंसुद्धा काढले, तसंच घेतलं, पण छान लागतं असं गावचा लसूण आहे आपला. जिरं लसूण चांगलं तडतडलं आहे आता मस्त चांगली फोडणी बसली. भाजी टाकते. न मीठ घालवता अशी हलवून घेतली, खालीवरती केली तेलाच्या फोडणीमध्ये. आता मीठ घालते अंदाजाने, एक चमचाभर घातले आणि थोडंसं. आता हे मीठ जास्त खारट नाही, हे सेंधव मीठ जास्त खारट नसतं आपल्या टाटा नमकसारखं. याला पुन्हा आता एकदा थोडंसं हलवून घेते. मला पहिले पण खूप वेळा सांगितलं आहे असे, ह्यानंतर मीठ घातलं ना भाजीचा रंग एकदम छान राहतो आणि मीठ आणि पाणी सुटतं. तर हे देठ जे असतात मोठे मोठे, मी भाजी कापत नाही, फक्त तुम्हाला सांगितलं की मी पराठे बनवताना तेवढी भाजी कापते. आणि ती पण स्टीलच्या सुरीने, पुन्हा पुन्हा सांगते, लोखंडी सुरीने कडवट होती भाजी.
तर बघा, असं लगेच मिठाचं पाणी उतरलं आहे. हे बघा, मिठाचं पाणी उतरतं भाजीचं आणि लगेच मग छान अशी शिजवून ते रंग असं असं राहतो. आता हे मिक्सरला मी असं जाडसर फिरवून घेते. बघा, भाजीला चांगलं पाणी उतरलं आणि देठ वगैरे चांगले शिजलेत. आता असं हे मी सगळं मिक्स करून घेतलं आहे, चांगलं वाटून घेतलं एकत्रच, जाडसर एकदम बारीक नाही, नाही तर भाजी अशी चिकट चिकट होऊन जाते पातळ भाजी केल्यासारखी. थोडंसं जाडसरच ठेवायचं, जशी मी शेंगदाण्याची चटणी बनवते तसं जाडसर वाटून घेतलं आहे. अशी ओलसर मी भाजी बनवली. आता ही काढून घेते. हे बघा, अशी झाली भाजी. आता याच्यावर मी झाकण नाही ठेवणार आहे. आज भाजी आणि भाकर तुम्हाला दाखवलं फक्त. या साईडला थोड्या असंच ठेवते.